ऍक्शन कमिटीचा आदेश खाली पाडणार काय? आमच्या त्या कचरा वाहतूकच्या केसमध्ये सत्तावीसशे कामगारांना परमनंट करून त्यांना ॲरियर्स द्यायचे होते. तर आपण निवडून दिलेल्या ऍक्शन कमिटीचा आदेश तुम्ही खाली पडू देणार काय? आपण मीटिंग घेतली अण्णाभाऊ साठेंच्या हॉलमध्ये. अण्णाभाऊ साठे ज्यांनी या कामगार वर्गाला, शेतकऱ्यांना लढायचं कसं ते शिकवलं.
पण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका काही महिन्यातच होण्याची शक्यता आहे, तशी तयारी सुरू आहे. परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये असणारे कर्मचारी जे आहेत, खास करून सफाई कर्मचारी जे आहेत, त्यांच्या मोठ्या समस्या आहेत. आणि ह्या केवळ ह्या महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्या नाही आहेत, तर देशभरामध्ये जे काही सफाई कर्मचारी आहेत त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये सफाई का समस्या आहेत. या समस्या नेमक्या काय आहेत? आज मुंबईच्या आझाद मैदानावरती त्यांचं एक आंदोलन सुरू आहे आणि मोठं आंदोलन आहे. हजारोंच्या संख्येने सफाई कर्मचारी जे आहेत ते मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून इथे आलेले आहेत. आपण त्यांपैकी काही जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि त्यांच्या समस्या नेमक्या काय आहेत, आंदोलन कशासाठी आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव आपलं?
माझं नाव आनंद एकनाथ वाघमारे. मी एम ईस्टला कामाला असतो.
कुठल्या वॉर्डमध्ये आपण?
M east east M east east ईस्टमध्ये.
M S वॉर्डमध्ये, M ईस्टमध्ये आहे. बरं बरं. काय आज आंदोलन आहे आपलं, काय मागण्या आहेत, कशा संदर्भातच्या समस्या आहेत?
आता आंदोलन अशाच असंच आहे की आमच्या पोटावर लोक गदा यायला लागले. आम्ही अखेर पाठीत मारा पण पोटावर मारू नका. पण हे शासन आहे, हरामखोर शासन आहे, ते आमच्या पोटावर मारायला लागलेत. आज कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आणायला लागलेत. आम्ही आम्ही वर वर्षानुवर्ष आमचे प पडीला वर्जित काम काम करत आलेलो आहे. पण त्या डोक्यावर महिला घेऊन व्हायचो, त्यापासून आमचे वडील वडील आजोबा काम पंजोबा काम करत आले आणि आता आम्ही चौथी पिढी काम करतोय. आणि हे आमच्या जर कामावर गदा आणत असेल, आमच्या पोटपाण्यावर गदा आणत असेल तर आम्ही गप्प नाही बसणार. आमच्या पोटपाण्याचा प्रश्न आहे. आमचे मुलं लहान लहान आहे, शाळेमध्ये जातात, त्यांच्या पोटपाण्याचा काय विचार केला आहे या लोकांनी? हरामखोर लोकांनी काही विचार नाही केला आहे. याने डायरेक्ट चार हजार कॉन्ट्रॅक्ट रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट आणा आणलं आहे. चार वॉर्ड ऑलरेडी गेलेले आहेत, त्यांना एकवीस वॉर्ड पाहिजेत त्या लोकांना. अरे कसे देणार कॉन्ट्रॅक्टची? आम्ही जाणार कुठं? हे लोक आज बोलता नाही तुम्हाला तुमची नोकरीवर गदा नाही आणणार. शाश्वती लोक देतील का आपल्याला? शाश्वती नाही. एक वर्ष काम करतील, नंतर बोलतील झाले तुमचं काम झालं, तुमचं संपलं, हे काय तुमच्या हिशोबाने जावा. मग आमच्या मुलांचं भवितव्य काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, तीनशे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस भरले तर तिथे कॉन्ट्रॅक्ट सिस्टम येऊ शकत नाही. हा बाबासाहेबांच्या कायद्यामध्ये लिहिलेलं आहे आणि कायदा तोडायला लागला हरामखोर लोक, त्यांना काय माहिती आहे? तर आमची ह्यासाठी आम्ही आमच्या सर्व कामगार आमची वोटिंग केली आम्ही कामगारांनी. वोटिंग प्रत्येक वाडा वाडा वोटिंग झालेली आहे आणि सत्त्याण्णव टक्के कामगारांनी संप करायचा म्हणून होकार दिला आहे.
का दिला ते असे लोक? त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे ना. ते कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आणणार, ते पण बाहेरचे आणणार, म्हणजे आम्ही काय करू? अरे ते तुम्ही जे प्रशिक्षण त्यांना दिलं ते आम्हाला द्या ना. आज आज आमचे गाडीवर काम केले, नंतर मोटर लोड म्हणतात चांगले कॉम्प्युटर आले, त्या कॉम्प्युटर आम्ही काम केलं आहे ना. तुम्ही आता अत्याधुनिक कॉम्प्युटर त्याचं आम्ही काम नाही करू शकत का? तुमच्या कॉन्ट्रॅक्टचे माणसं कामे करू शकणार? आम्ही बरोबर करत आलो, आम्हाला द्या ना, आम्ही करतो ना ते कामं. तुम्ही आम्हाला काढून तुम्ही तुमच्या कॉन्ट्रॅक्टचे माणसं घेणार कमी पैशामध्ये, तर आम्ही कुठे जाऊ मग? त्यासाठी सत्त्याण्णव टक्के कामगारांनी होकार दिलेला आहे. आज हे संप करायचा. आज आमचे अधिकारी, आमचे साहेब लोक, युनियनचे सर्व युनियन एकत्र आलेत. तो काय निर्णय आज घेणार, ते घेणार म्हणजे उद्यापासून संप आम्हाला करायचा आहे म्हणजे करणार. जे त्यांनी आदेश दिला आम्हाला संप करा, ते उद्यापासून आम्ही संप करणार. आम्ही संप करू म्हणून आम्ही करत नाही, पण आमच्या पोटपाण्याचा प्रश्न आला तर आम्ही काय करणार काय? आज आम्ही दिवसा चोवीस तास सकाळपाळी, दुपारपाळी, रात्रपाळी आम्ही कचरा उचलतो. आम्ही आरोग्याचा आम्ही परवा नाही करत, चला आम्हाला काय येऊन द्या, पण मुंबईची आम्ही स्वच्छता निगा राखू. पण हेच हरामखोर आम्हाला जर नोकरीला काढत असेल तर आम्ही करणार काय? शेवटी संपाशिवाय आम्हाला पर्याय उरला नाही. बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, शिका, संघटित व्हा, अन्यथा नंतर मग संघर्ष करा. आणि हे हरामखोर लोक आम्हाला संघर्ष करायला उतरवलेत, त्यामुळे आम्ही हा हा संघर्ष अटळ आहे आणि हा तो आम्ही करणार. आणि हे जे साडेचार हजार कोटीचं जे कॉन्ट्रॅक्ट आले त्याची आज हो आज किंवा उद्या होळी करणार आणि त्या मंत्रालयात जाऊन आम्ही होळी करणार, एवढं आम्ही पत्रकार सगळ्या मुंबईकरांना आम्ही सांगू इच्छितो. आम्ही त्यांना वेठीस धरत नाही आहे, आमचा काही हेतू नाही. उलट आम्ही आम्ही चोवीस तास दिवसाची आम्ही त्यांची सेवा करत आलो आहे. पण शेवटी आमच्या पोटपाण्यावर आम्ही आलं गदा तर आम्ही करणार काय? उपाशी मरू आम्ही दारदार, नाही तिथं बाहेरवाले शासन आम्हाला ते हातगाडीमध्ये लावून देणार, लगेच उचलतात. करणार काय मग? शेवटी आम्ही जे काम आले, आम्ही परमनंट लोक आहोत, तर ते काम आम्हाला जगून द्या ना, सुखाने जगून द्या आम्हाला. कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आमची गरजच नाही आहे. पण हर कोण मंत्र्या कोण मंत्र्यांचे आहे कोणते नातेवाईक, त्यांनी दिले त्यांना कॉन्ट्रॅक्ट.
मग हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते आत्ताच आलेलं आहे असं वाटतंय का तुम्हाला?
आत्ताच आलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट, पहिला कॉन्ट्रॅक्टमध्ये नव्हते, नव्हताच कॉन्ट्रॅक्ट, असं झालेलं आहे.
आता निघालेले आता पहिलं नव्हतं.
आत्ता हल्ली निघाले कॉन्ट्रॅक्टमध्ये घ्या म्हणून.
ज्या वेळेला मी बोलू का, ज्या वेळेला सुरुवातीला जे आमचे घर घरातली जी माणसं आहेत, आमच्या कुटुंबातली जी माणसं आहेत, त्यांनी वारंवार बी एम सीमध्ये त्यांना घरातून उचलून आणायचे आणि हे काम करा.
बोला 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 बोला.
माझ्या सासऱ्याने स्वतः पाटीचा पाट पाटी होती छोटीशी एक घमेला, त्या घमेलामध्ये संडास टाकायचे आणि ते अक्षरशः असे डोक्यावर घ्यायचे आणि तेच सगळं त्यांच्या अंगावर उडायचं. त्यावेळेला हे कॉन्ट्रॅक्ट कुठे होतं? आणि आता सर्व सोयी झाल्यानंतर आता कॉन्ट्रॅक्ट येत आहे आणि म्हणताय की तुमच्या नोकऱ्या वाचल्या जाणार, तुम्हाला दे नोकऱ्या जाणार नाही. तुम्ही मला सांगा, जर एका शिक्षणमध्ये जर कंपनी पन्नास माणसाचा जर झाडू मारत असेल तर हा कामगार पन्नास माणूस तिथे काम करू शकतो का? नाही करू शकत ना. मग आमच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या आम्हाला पाहिजे, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे नाही. त्यासाठी आम्ही हा मोर्चा वारंवार करणार, आम्हाला कंपन्या पाहिजेच नाही आहे.
हो, संप करणारच आम्ही जोपर्यंत
नाही, पण हा संप जर केला तर मुंबईमध्ये दुर्गंधी होईल आणि बऱ्याच गोष्टी समस्या वाढतील असं नाही वाटत?
त्याला कारणीभूत भूषण गगराणी साहेब आहेत.
होणार ना त्यांना.
भूषण गगराणी आयुक्त कमिशनर आहे मुंबई महानगरपालिकेचं, त्याला कारणीभूत सगळं मुंबई महानगर आयुक्त भूषण गगराणी साहेब असणार.
हा.
बस एवढं आमचं म्हणणं आहे. अहो आमच्या नोकरी आम्ही वडील आता त्यांच्या आमच्या घरांचा प्रश्न त्यांना बांधून ठेवलेला आहे. अरे वडील पाहिजे आमच्या घरा आम्ही कामं करायला करायचं आम्हाला साध्या घरामध्ये महापालिकेच्या ह्याच्यामध्ये परमनंट हे ना देऊ शकत खोल्या. तुम्ही भिकाऱ्यांना रस्त्यावरच्या खो माणसांना खोल्या देत आहे हक्काच्या, आम्हाला हक्काच्या खोल्या देऊ शकत नाही तुम्ही. बी एम सीच्या खोल्या आम्हाला देऊ शकत नाही का? देऊ शकत नाही तुम्ही लोकांनी? आमच्या चार चार पाच पाच पिढ्या काम केलेले आहेत, तर त्यांनी दिलं पाहिजे ना. त्यासाठी आम्ही हक्का आमच्या हक्काच्या लढाईसाठी आम्ही हा संप करत आहोत मागणी. आणि ही आमची रास्त आम्हाला नाही वाटत की चुकीची आहे, आमची ही मागणी रास्त आहे.
आजच्या या मोर्चामध्ये जो मुंबई महानगरपालिका कर्म सफाई कर्मचारी जे आहेत त्यांच्या समस्यांना घेऊन जो मोर्चा, जे आंदोलन आझाद मैदानमध्ये सुरू आहे, या मोर्चामध्ये, या धरणा प्रदर्शनामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील सहभाग झालेला आहे. महिलांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आणि युनियनच्या सदस्या ज्या आहेत, साई सर सरचिटणीस ज्या आहेत त्या आपल्यासोबत आहेत. काय ना मॅडम आपलं?
प्रफुल्लता दळवी.
बरं, काय एक मोर्चा आहे आपला, काय मागण्या आहेत?
मुंबई महापालिकेने अचानकपणे सफाई खात्याचं खाजगीकरण करण्याचं षडयंत्र रचलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे कचरा वाहून नेणारे जे काम करतात, म्हणजे महापालिकेतला जो रोज निर्माण होणारा असतो कचरा काढण्याचं काम एक सफाई कर्मचारी करत असतात. त्याचबरोबर काढलेला कचरा गार्बेज जो असतो तो गोळा करून डम्पिंग ग्राउंडपर्यंत वाहून नेणं, संकलन करणं आणि त्याचं त्याची विल्हेवाट लावणं हे काम मोटर लोडर हे करत असतात. मोटर लोडरचे कर्मचारी ह्यांनी असं ठरवलं की मोटर लोडर ही कन्सेप्ट बंद करायची, मोटर लोडरच्या कामगारांना काढून टाकायचं आणि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट पूर्वी कसं होतं, गाड्या जरी कॉन्ट्रॅक्टरच्या आल्या तर महापालिकेचेच कामगार वापरत होते, त्याच्यापुढे गाड्यासुद्धा कॉन्ट्रॅक्टरच्या, कामगारसुद्धा कॉन्ट्रॅक्टरचे, अशा पद्धतीने जवळपास साडेआठ हजार कामगार त्यातनं सरप्लस होणार आहे. आजच्या घडीला ते सांगतात की ह्या कामगारांना आम्ही काढत नाही आहोत, पण आम्हाला खात्री नाही आहे की भविष्यामध्ये एकदा जर कॉन्ट्रॅक्ट गेलं की उद्या ती जी पदं आहेत साडेआठ हजार नऊ हजाराची आणि त्याचबरोबर तेवढे जवळपास कंत्राटी कामगार आहेत, त्याचबरोबर ट्रान्सपोर्टचे साडेचार हजार कामगार आहेत, ह्या कामगारांच्या नोकरीचा आणि त्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळे हा लढा पुकारलेला आहे. कारण आज जरी आम्ही जातात नसलो, सफाई कामगार जरी हे नसला तरी उद्या भविष्यामध्ये हे लोण पसरत जाऊन उद्या संपूर्ण खात्याचं खाजगीकरण होण्याचं आणि सगळ्यात महत्त्वाचं सफाई खात्यामधले जे काम करणारे कामगार आहेत यांना अकाली जे काही विविध आजारांमुळे त्यांचा अकाली मृत्यू होतो किंवा हे होतं, त्यामुळे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये सफाई कामगारांचा अहवाल केला होता आणि लाडपागे समितीच्या शिफारसी लागून त्याच्यामध्ये वारसा हक्काची सवलत दिलेली आहे. म्हणजे मी उद्या सेवानिवृत्त झाले तर माझा वारस नोकरीला येतो. उद्या जर हे सगळं झालं, खाजगीकरण आलं, तर उद्या माझ्या मुलांची आणि वारसांच्या नोकरीची हमी राहणार नाही, शाश्वती राहणार नाही आणि त्यामुळे ही लढाई आजच आम्ही पुकारलेली आहे कामगारांना.
संप करण्याचा देखील चर्चा चालू आहे. संप झाला तर मुंबईमध्ये अनेक वेगळ्या वेगळे प्रश्न निर्माण होतील. मुंबईला वेठीस धरताय असं वाटतंय का तुम्हाला?
अजिबात नाही, कारण गेल्या दीड महिन्यापासून आम्ही सातत्याने प्रशासनाला सांगतोय की तुमची ही कृती अतिशय बेकायदेशीर आहे. ते म्हणतात की आज आम्ही कामगारांना काढणार नाही. मग कामगारांना काढणार नाही तर टेंडर देऊन नवीन माणसं निम करताना महापालिकेच्या नागरिकांच्या ह्याच्यावर तुम्ही डबल बोजा, आर्थिक बोजा पाडणार आहात. कारण जर त्यांना काढणार नसेल तर दोन कामगार एकाच कामासाठी युटिलाइज करणार तर अधिक पैसा महापालिकेचा खर्च होणार आहे. आणि आज मुंबई महानगरपालिकामध्ये महानगरपालिकेचं स्थायी समिती अस्तित्वात आहे. पंचेचाळीस हजार कोटीचं सात वर्षाचं टेंडर गाईगादे काढायची काही गरज काय, थांबावं. आणि जर आमच्या कामाविषयी तक्रार असेल तर त्यांनी चर्चा करावी, संघटना चर्चेला तयार आहे. तुम्हाला आमच्या कामांना काही सुधारणा हव्या तर त्यासाठी आम्ही दोन पावलं पुढे यायला तयार आहोत, पण ती चर्चा करायची नाही. आणि कारणं काही नाही सांगत आहेत. नाही आम्हाला अत्याधुनिक, मुळात बेसिक ज्या गोष्टी आहेत ना की आमच्या कामगारांना साध्या बेसिक ॲम्युनिटीज प्रोव्हाइड करू शकत नाही आणि तुम्ही आंतरराष्ट्रीय स्वच्छतेच्या गोष्टी का करता? परदेशातला कामगार येताना गाडीने येतो. आज इथे आज आमच्या कामगारांना जरा आर्थिक स्थैर्य मिळालंय, त्यांचं जीवनमान सुधारलंय संघटित क्षेत्रात असल्यामुळे, ते त्यांना बघवत नाही. आणि म्हणून मग पुन्हा एक शोषणाची व्यवस्था आणायची आणि कामगारांना कमी पगारात राबवून घेण्यासाठी हे सगळं अर्थकारण चाललेलं आहे आणि म्हणून आमचा त्याला विरोध आहे.
एक राजकारणामध्ये किंवा मीडियामध्ये एक शब्द वापरला जातो म्हणजे डबल इंजिनचं सरकार.
येस,
इथे तर ट्रिपल इंजिनचं सरकारचं आहे आणि ह्या ट्रिपल इंजिनच्या सरकार असताना देखील अशा प्रकारच्या समस्या ज्या आहेत त्या निर्माण होत आहेत. काय सांगाल?
हे अतिशय चुकीचा निर्णय आहे आणि त्या निर्णय चुकीचा निर्णय होऊ नये आणि कामगार हितांच्या विरुद्ध आणि मुंबईकरांच्याच देखील तो विरोधातला निर्णय आहे, म्हणून आमचं त्याला.
महिलांच्या एक मोठ्या समस्या आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
महिलांच्या समस्या आहे ना, महिलांना प्रातिनिधिक, महिला कर्मचाऱ्यांना बेसिक ज्या गोष्टी आहेत की त्यांना टॉयलेट प्रोव्हाइड करणं, त्यांना त्यांच्या शारीरिक स्वच्छतेकडे आरोग्याच्या दृष्टीने त्यांना हातपाय धुण्याला पाणी पुरवठा करणं किंवा कपडे बदलण्यासाठी स्पेशल रूम देणं, या सुद्धा साध्या गोष्टी ते देऊ शकत नाही.
महिला कर्मचारी. मंत्री गिरीश महाजन आत्ताच नुकतेच आलेले आहेत, तर काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
त्यांच्याकडे अपेक्षा हे काय, आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही संपाला आम्हाला उद्युक्त करू नका. आमची एकच मागणी आहे, हे जे काही येऊ घातलेलं टेंडर आहे ते तुम्ही रद्द करा, एवढीच एक मागणी आहे, बाकी काही आमच्या मागण्या नाही आहे.
काय नाव आपला?
अ, माझं नाव विलास कांबळे. मी कचरा वाहतूक श्रमिक संघाचा संघटक म्हणून काम करतो.
बरं, हा जो आता मोर्चा आझाद मैदानावरती आयोजित केलेला आहे, धरणा प्रदर्शन आहे, काय नेमक्या मागण्या आहेत आणि सरकारला काय सांगणार आहे?
अ, मागण्या एवढंच आहे की महानगरपालिका हा जो घनकचरा व्यवस्थापन जे खातं आहे, म्हणजे मुंबई स्वच्छता करण्याचं, हा एकमेव असं खातं आहे की जे दैनंदिन दिवस रात्र चालू राहणारं खातं आहे. आणि महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये तरतूद आहे की जे रोज काम चालतं ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरती देता येत नाही आणि हेच काम महानगरपालिका करते आणि त्याच्या विरोधात हे सगळं आमचं आंदोलन चालू आहे. मा लोकांचं एवढंच मागणं आहे, या पद्धतीने वर्क टू रूल हा जो कायदा तुम्ही आणताय हा सध्या कार्यरत असलेल्या कामगारांना कामावरनं कमी करण्याचा बेत आहे आणि मुंबई महानगरपालिकेचे खाजगीकरण करण्याचा तुमचा तो बेत आहे, तो हाणून पाडण्यासाठी आमचं हे आजचं आंदोलन आहे.
खाजगीकरण म्हणजे कॉन्ट्रॅक्ट सिस्टम जी आहे तर ती बऱ्याच वर्षापासून महानगरपालिकेमध्ये लागू आहे.
नाही, त्याच्या विरोधातच आपण काम करतोय ना आत्तापर्यंत.
मग जेव्हा सुरू झालं त्यावेळी का नाही तुम्ही विरोध केला किंवा अशा पद्धतीचं आंदोलन केलं?
नाही, महानगरपालिकेमध्ये त्या त्यावेळेपासूनच आंदोलन करण्यात आलेले आहेत, पण महानगरपालिकेने काय केलं आहे, जे पूर्वी परमनंट कामगार होते त्यांच्या कोणत्याही पदाला धक्का लावला नव्हता, त्यांच्या कोणत्याही कामाला धक्का लावला नव्हता. आणि एक साईड बॅक एरिया बेस ज्या पद्धतीने स्थानिक स्वयंसेवा संस्था आहेत आणि त्यांना असं दाखवण्यात आलं की एन जी ओ आहेत, एन जी ओ म्हणजे काय स्वयंसेवक जे स्वयंस्फूर्तीने काम करत आहेत आणि त्या पद्धतीने ते लोक काम करत होते. पण आम्ही न्यायालयामध्ये पटवू शकलो आमच्या मा माध्यमातून की आम्ही कॉन्ट्रॅक्टची माणसं न किंवा स्वयंसेवक नसून तथाकथित आम्हाला एक नाव दिलं गेलेलं आहे स्वयंसेवक किंवा कंत्राटी कामगार म्हणून. आम्ही देखील महानगरपालिकेच्या कामगाराबरोबर तो जे काम करतो तेच आम्ही काम करतो. म्हणून आत्तापर्यंत आमच्या कचरा वाहतूक श्रमिक संघाच्या वतीने आम्ही चार हजार पाचशे वीस कामगार आत्तापर्यंत परमनंट केलेले आहेत.
बरं. आणखीन असे किती कामगार जे आहेत जे कॉन्ट्रॅक्टवरती करतायत आणि त्यांना परमनंट करण्याची मागणी आहे तुमची?
एकूण जवळजवळ आता महानगरपालिकेकडे कचरा वाहतूक श्रमिक संघाच्या आतून साडेसात हजार कामगार असे आहेत जे प्रतीक्षेत आहेत न्यायालयाच्या. आणि महानगर म्युन्सिपल मजदूर युनियन जे आहे महानगरपालिका आणखीन एक युनियन काम करते, तिचे पण जवळजवळ पाच ते साडेपाच हजार कामगार आहे. म्हणजे एकूण तेरा ते चौदा हजार कॉन्ट्रॅक्टी कामगार आहेत सध्या कार्यरत काम करत आहेत.
सफाई कामगार म्हटलं की म्हणजे हा काय फक्त एका मुंबई महानगरपालिकेपुरता मर्यादित विषय नाही आहे, तर मोठ्या प्रमाणामध्ये देशभरामध्ये हा सफाई कामगारांचा जो प्रश्न आहे तो मोठ्या प्रमाणावरती ऐरणीवरती आहे. सिवर सफाई असेल म्हणजे सेफ्टी टँकची सफाई असेल, ते मॅनली उतरून ते करावं लागतं, मशीनचा वापर होत नाही. तर अशा काय समस्या तुम्ही फेस करता?
नाही, या महानगरपालिकेने आत्तापर्यंत जे कामगार आहेत, जे प्रशासन आहे याला धोक्यात ठेवून हे सगळं प्रक्रिया राबवली जाते आतापर्यंत आपण जर आत्तापर्यंत बघितलं तर. आणि त्या पद्धतीने जसा कामगार काम करतोय तो सेम कामगार काम करतोय, मॅनहोलमध्ये उतरणार पण कामगार तोच काम करतोय, पण त्याला एक एरिया बेस म्हणजे कॉन्ट्रॅक्ट लेबर देऊन सोशल वर्कर नाव देऊन त्यांना त्याच्या जे दैनंदिन जीवन असतं त्याचा जो मानधन असतं त्याचं ते हनन करतायत आतापर्यंत.
नाही, तो मुद्दा समजला, परंतु सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जसं जो बी एम सीचा कामगार आहे त्याला काही उपकरणं दिली जात आहेत, तुम्हाला दिली जात नाही, अशातला काय भेदभाव किंवा असं काय आहे का?
हो आहे ना, आत्तापर्यंत महानगरपालिकेवरती बऱ्याच पद्धतीने जवळजवळ पी एफचाच जो घोटाळा झाला, जो महानगरपालिकेच्या जो आमच्या बाजूने निर्णय लागलेला आहे, महानगरपालिका जो ठेकेदार निवडते तो ठेकेदार महानगरपालिकेला एका पद्धतीने लुबाडतोय, कारण कामगाराच्या नावावरती खोट्या पद्धतीची बिलं काढली जात आहेत.
तिथे आपल्याला माहिती आहे, आपल्याला जर मला तुम्ही अकाउंटवरती पैसे टाकायचे आणि एखादा जरी नंबर चुकीचा टाकला तर तुमचे पैसे पुन्हा तुमच्या अकाउंटमध्ये येतात. तशा पद्धतीची खोटी बिलं दाखवून की आम्ही यांचे पैसे भरलेत आणि ती बिलं पास करून घेतात, पण प्रत्यक्ष कामगारांच्या खात्यावर त्याचा पगार जात नाही. आणि अशा पद्धतीने महानगरपालिकेचे पण म्हणजे तो महानगरपालिका स्वतः प्रशासनाला फसवते आणि स्वतःही फसवून घेते. हा पैसा जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांचा आहे आणि त्यामध्ये म्हणजे सर्वसामान्य नागरिक म्हणजे आम्ही चालवलो आहोत आणि ते आमच्याही डोळ्यामध्ये धुळफेक करत आहे.
आता गिरीश महाजन मंत्री आहेत, ते येणार आहेत सरकारचे प्रतिनिधी म्हणून, मुख्यमंत्री त्यांना इथे पाठवत आहेत. किती अपेक्षा आहे त्यांच्याकडून ह्या सर्व प्रश्नांना समजून घेणं आणि त्यावरती उपाय करणं?
नाही, मला यांच्याकडनं तर काय अपेक्षा तर काहीच नाही आहेत. ते येणार आहेत हे शेवटी कसं आहे, या देशाचा आता मालक म्हटलं गेलं गेलं तर देशाचा पंतप्रधान, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आला तर या देशाचा तो करता करविता कोण असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस. आणि यावरूनच बेसिक हे क ठरत आलेलं आहे. कारण का भाजप हे असं दे राजा सरकार आहे की त्यांना प्रत्येक महाराष्ट्र का पूर्ण देशाचं खाजगीकरण करायचं आहे. आतापर्यंत मला असं म तुम्हालाही जर आठवत असेल तर बघा, दोन हजार म्हणजे पंतप्रधान किंवा देवेंद्रजीचं फ सरकार येण्यापूर्वी अडाणीचं कोणी नाव ऐकलं असेल तर सांगा, किंवा आत्तापर्यंत मला सांगा अडाणी कोणत्या पद्धतीचं सामान बनवतो, कोणी सांगू शकेल का? काही कॉलगेट बनवतो, मीठ बनवतो, ब्रश बनवतो, कोणतंच नाही बनवत, पण तरी तो अर्थव्यवस्थेमध्ये सगळ्यात मोठा व्यापारी म्हणजे यांचे ते गुलाम आहेत. अशा पद्धतीने म्हणजे देशाला खाजगीकरण करता सरकार स्वतःचंही खाजगीकरण करून घेते आणि या दोघांच्या हाताखालीच ते काम करणार आहेत. म्हणजे धीरूभाई अंबानी असेल आणि अडाणी असेल, या दोघांच्या हाताखाली सरकार उद्या काम करणार आहेत, अशी परिस्थिती आहे देशाची.
नाही, पण हे खाजगीकरण जे आहे ते केवळ भाजप आलंय म्हणून का सुरू झालंय की याच्या अगोदर पण खाजगीकरण सुरूच होतं ना?
नाही नाही हे त्या पद्धतीने बघा, मी काय सांगितलं, काँग्रेस असो किंवा बी जे पी असो, हे दोन्ही एका बाजू नाण्याच्या दोन बाजू आहे. आम्हाला सरकार कोणाचंही असू द्या, आमचं मत काय आहे की सर्वसामान्यांचे मूलभूत अधिकार आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजेत. त्याच्या व्यतिरिक्त सर्वसामान्य लोकांच्या मागण्या काय आहेत? प्रत्येकाच्या हाताला काम भेटलं पाहिजे, प्रत्येकाच्या हाताला रोजगार भेटला पाहिजे. आता लाडकी बहीण आणून लोकांनी जी लोकांची फसवणूक केलेली आहे, आता दारूवरती त्याच्यावरती टॅक्स वाढवला गेलेला आहे, महानगरपालिकेच्या ठेवी होत्या त्या त्याच्यामधून काढल्या गेलेल्या आहेत. या पद्धतीचंच हे राजकारण झालं आहे, म्हणजे देशाला लुबाडण्याचंच काम शासन करत आहे. आता आपण त्यावेळेस जे सरकार असेल त्यावेळेस जर असे प्रश्न आले तर त्यावेळेस आम्ही बोललो असतो. आज बी जे पी सरकार आहे म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात आज बोलतोय. ज्या ज्या वेळेस जे जे सरकार आमच्या समोर असेल, जे लोकांच्या म्हणजे कामाच्या विरोधात वागत असेल, खाजगीकरण आणत असेल, ते ते ज्या ज्या वेळेस आम्हाला ज्या गोष्टी आमच्या विद्रु विरुद्ध वाटत असेल प्रशासनाच्या किंवा सर्वसामान्य नागरिकाच्या, त्यावेळेस त्याच आम्ही सरकारच्या विरोधात बोलणार ना.
आता एक पुढचा आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणजे संप करण्याचे प्रक्रिया सुरू आहे. कदाचित आज तो तुम्ही संप घोषित पण कराल, मग ह्याचा विपरीत परिणाम मुंबईवरती, मुंबईच्या स्वच्छतेवर वरती होईल असं वाटत नाही का?
नाही नाही हे बघा, यासाठी मुंबईला वेठीस धरता येत नाही.
म्हणजे तुम्ही वेठीस धरताय पूर्ण मुंबईला,
यासाठी कामगार आयुक्त जे आपलं आहे, मग एक प्रोसेस असते, आपण संप डायरेक्ट कोण करत नाही आहेत. गेले महिनाभर ही प्रक्रिया चालू आहे. आपण कामगार आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, त्यामध्ये कामगार आयुक्तांनी सांगितले तुम्हाला मोर्चा म्हणजे संप करता येणार नाहीत, जर महानगरपालिकेला आणि तुम्हाला बोलून आपण दोघांची मध्यस्थी करू. आज तीन मिटिंगही झालेल्या आहेत माझ्या माहितीनुसार, त्या एकही बैठकीमध्ये महानगरपालिका उपस्थित राहिलेली नाही आहेत. आम्ही प्रत्येक बैठकीला उपस्थित राहिलो आहे आणि त्यामुळे आता पर्याय काय झाला आहे, ते टेंडर फक्त पुढे ढकलत आलेत आणि आता असं समजण्यात आलं की उद्या ते टेंडर खोलणार आहे. जर उद्या जर त्यांनी टेंडर खोललं आणि त्यांनी जर पहिली चूक केली तरच आम्ही संप करणार आहोत, अन्यथा ॲक्शन कमिटी त्यावरती आज ठरवेल करायचं की नाही करायचं किंवा आणखीन किती दिवस घ्यायचे. कारण का एकाएकी हे सगळं काही होत नाही आहे. हा गेला महिनाभराची प्रोसेस आहे, मे महिन्यापासून हे प्रकरण चालू आहे आणि त्यासाठी जर त्यांनी चांगलं सहमती दर्शवली तर आमचाही सकारात्मक दृष्टिकोन आहे.
म्हणजे संप होणार नाही, परंतु हे आंदोलन चालू राहील का? समजा जरी त्यांनी टेंडर पुढे ढकललं तरी हे आंदोलन पुढे कंटिन्यू चालू राहील?
हां, जोपर्यंत हे संपूर्ण खाजगीकरणाचं टेंडर रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीने चालू राहणार.